नमस्कार, मी प्रज्ञा. आपल्या Pradnya joyful life या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी आले आहे लोणावळ्याला. लोणावळ्याजवळ असणाऱ्या स्वामी भवन नांगरगाव या ठिकाणी आज आपण स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी जाणार आहोत. यासाठी मुंबई पुणे या ट्रेनने आम्ही सर्वप्रथम लोणावळ्याला आलो. लोणावळा स्टेशनच्या बाहेरच रिक्षा स्टँड आहे. इथून आपण रिक्षाने स्वामी भवन नांगरगाव या ठिकाणी जाणार आहोत. रिक्षावाले आपल्याला या स्वामी भवनासमोर आणून सोडतात. या स्वामी भवनाचा पत्ता, वेळ आणि इतर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती देखील तुम्ही नक्की बघा. गेटमधून आत आल्यानंतर समोरच आपल्याला भव्य असं स्वामी भवन नजरेस पडतं. इथे असणारी शांतता, प्रसन्नता, स्वच्छता आपलं मन मोहून घेते. या स्वामी भवनाच्या सर्व बाजूंनी सुंदर असं गार्डन बनवलेलं आहे. या स्वामी भवनाची विशेषता म्हणजे येथील सभामंडप हा अतिशय भव्य आणि प्रशस्त आहे. गुरुवारी इथे गर्दी असते. तसेच दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती यांसारखे सण या ठिकाणी उत्साहाने साजरे केले जातात. त्यावेळी भक्तांची मांदियाळी देखील खूप असते. या स्वामी भवनाची स्थापना परमपूज्य मुकुंद नाना करंदीकर यांनी पंधरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी केली. इथून आपल्याला स्वामींची उभी मूर्ती लांबून बघायला मिळते. आम्ही गेलो त्यावेळी स्वामी भवनामध्ये अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला लगेचच स्वामींचं दर्शन घेता आलं. इथे समोर चप्पल ठेवण्याचं स्टँड आहे. थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर हातपाय धुण्याची जागा आहे. या स्वामी भवनामध्ये परमपूज्य मुकुंद नाना करंदीकर यांनी वापरलेल्या वस्तू जतन केलेल्या आहेत. तसेच स्वामींची उभी भव्य अशी मूर्ती आहे. या मूर्तीला लागूनच स्वामींचा मंचक ठेवण्यात आलेला आहे. या स्वामी भवनामध्ये असणारी स्वामींची मूर्ती ही उभी असून ती पंचधातूंपासून बनवलेली आहे. स्वामींच्या दर्शनानं मन अगदी प्रसन्न झालं. इथे अन्नछत्र देखील आहे. भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचा देखील लाभ घेता येतो.
हे स्वामी भवन किती सुंदर आहे ते आपल्याला इथे आल्यानंतरच कळेल. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर देखील करा.